वेग आम्ही वाढवतोय. काल तर खूप आपल्या पुण्याच्या करता, आपल्या नागपूरच्या करता, आपल्या मुंबईच्या करता अनेक महत्वाचे लाख हजारो कोटी रुपयाचे प्रकल्प त्याला आम्ही कालच्या कॅबिनेटला मान्यता दिलेली आहे. आज आपण वेगवेगळ्या चॅनलला बघताय किंवा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पाहताय. आज हे सगळं करत असताना या अभियानाच्या माध्यमातून आम्हाला हे उपक्रम हे सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यात बदल घडवणारी विकासाची सूत्री आहे असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्यावर पंचायत राज व्यवस्थेतून खेड्यापाड्यापर्यंत शासनाचा लाभ पोहोचवण्याचं काम सुरू आहे. गावागावात रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य केंद्र, शाळांची सोय करून ग्रामीण जनतेला जीवनमान सुधारणा करण्याचं मोठं पाऊल हे आम्ही या निमित्तानं उचललेलं आहे. त्याच्यात कामाचा दर्जा चांगला ठेवा, त्याच्यामध्ये अतिशय झाडं लावण्याचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये तर आम्ही रोपं आता फॉरेस्ट विभागाकडनं देतोय. यंदा आमचा पंचवीस कोटी झाडं लावायचा कार्यक्रम आहे. पुढच्या दरवर्षी नाही, यंदा दहा कोटीचा आहे, पुढच्या वर्षीपासून पंचवीस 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 असा चार वर्ष आम्ही शंभर कोटी झाडं लावायचा कार्यक्रम त्या सरकारने हातामध्ये घेतलेला आहे. जनतेला शासनाच्या प्रत्येक योजनांचा थेट लाभ हा मिळाला पाहिजे. केंद्राच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या अनेक योजना आहेत, त्याचबरोबर राज्याच्या अनेक योजना आहेत. त्या योजनांचा फायदा माझ्या लाभार्थीला मिळाला तर निश्चितपणे यासाठी पारदर्शकता, त्याच्यामध्ये जबाबदारी आणि तंत्रज्ञानाचा वापर हा आता आपण वाढवला पाहिजे. आज आपण बघत असलेला बदल हा आपल्या सर्वांच्या सहकार्याच्यामुळे शक्य झालेला आहे. आता कृषीच्या बद्दल आम्ही अलीकडे बऱ्याचशा ठिकाणी ए आयचा वापर कसा केला पाहिजे, ए आयच्या माध्यमातून आपण आपली शेती कशी केली पाहिजे हाही विचार मांडतोय. त्यालाही बऱ्यापैकी यश त्या ठिकाणी येत आहे. त्यालाही बजेटमध्ये पाचशे कोटी रुपयाची तरतूद आम्ही ठेवलेली आहे. लोकांचा विश्वास, लोकांचा सहभाग आणि त्यातून लोकांचा विकास हाच आमच्या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग आहे, हे महायुतीचं म्हणणं आहे. आणि समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत या सगळ्या योजनांचा लाभ पोहोचवणं हेच आमचं अंतिम ध्येय आहे. लोकांनी प्रचंड संख्येने आम्हाला निवडून दिलेलं आहे, प्रचंड बहुमत आमच्या बरोबर आहे आणि त्याचा फायदा हा जनतेला झाला पाहिजे ही पावलोपावली आमच्या सगळ्यांची भावना असते. त्याच्यामुळे वेगवेगळे प्रसंग उद्भवतात, परंतु तो शांतपणे सामोपचाराने मार्ग कसा काढता येईल. काही काही जण समोरचे लोक टपूनच बसलेले असतात, अरे आपण इतके कमी निवडून आलोय, काहीतरी आपल्याला संधी मिळाली पाहिजे. आता परवा पण चार पाच दिवस मुंबईत घडलं, त्याचा पण काही वेगळ्या पद्धतीनं आपल्याला राजकीय फायदा होतो का काय हाही घेण्याचा केविलवाडा प्रयत्न काही काहींनी केला. टीव्हीच्या समोर जायचे.